नमस्कार मंडळी, स्नेहरंग यूट्यूब चॅनलमध्ये मी स्नेहा पराडकर तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. आपला आता मार्गशीर्ष महिना सुरूच होणार आहे आणि बायकांचा सगळ्यात आवडीचा महिना. तर स्नेहरंग परिवारातर्फे तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि ह्याच्यामध्ये अजून एक असतं की मार्गशीर्ष गुरुवारच्या बरोबरच दत्तजयंती येते, पण यावर्षीची दत्तजयंती माझ्यासाठी खूप दुःखद अशी असणार आहे, कारण बाबा नसणार आहेत माझे यावर्षी दत्तजयंतीसाठी. आणि माझे बाबा दत्ताचे भरपूर खूप मोठे भक्त होते म्हणावे की त्यांच्याकडे गुरुचरित्र होतं आणि खूप लहानपणापासून आम्ही बघतोय की ते पारायण करायचे, म्हणजे 7 दिवस आधीपासून पोथी वाचायला सुरुवात करायचं आणि आमच्या घरातलं एक वातावरण खूप आनंददायी, आल्हाददायक आणि एक भक्तिमय असायचं आणि खूप मजा वाटायची ते सगळं करताना की 7 दिवस कसे निघून जायचे आणि ते पारायण जेव्हा करायचे तेव्हा खूप शांतता पाळणं किंवा काही सोहळं पाळणं, इतकं छान मस्त वाटायचं ते वातावरण सगळं. आणि काही कालांतराने त्यांना ते नंतर वाचणं शक्य नव्हतं, पण बहिणीने ते माझ्या गुरुचरित्र त्यांच्याकडून मागून घेतले की कुठल्याही काही इस्टेटीचा आणि हव्यास नाही, फक्त एक गुरुचरित्र बाबा द्या म्हणून, की बाबांनी काही आम्हाला दिलं असतं इतक्या आम्ही त्यांच्या लाडक्या लेकी आहोत आणि होतो. पण तिने एक गुरुचरित्र फक्त त्यांच्याकडे मागितलं आणि ती आज पण ते गुरुचरित्राचं ती सुद्धा व्यवस्थितपणाने पूजा अर्चा करते आहे. माझ्याकडे एक नरसोबाच्या वाडीवरून मी छोटी पोथी आणली होती, तर मी पण अगदी लग्न माझं झाल्यापासून मी पण गुरुचरित्र वाचणं किंवा घरामध्ये दत्त जयंतीची पूजा करणं हे सर्व करत असते. सांगण्याचा उद्देश असा आहे की आपण भक्ती करतो म्हणजे बाबांनी हे मला शिकवलेलं, आम्हाला शिकवलेलं आहे की भक्ती करावी पण त्याचा उदो उदो करू नये, की कुणाची निंदा नालस्ती करण्यासाठी किंवा कोणाचं वाईट चिंतण्यासाठी भक्ती करू नये. आपल्या मनाला आत्मचिंतन म्हणजे करण्यासाठी किंवा एक स्वतःचंच म्हणजे काय म्हणतो ना, शांतता मनाची, समाधान. बाबा माझे खूप समाधानी होते आणि त्यांनी त्या गोष्टी आम्हाला शिकवल्या होत्या. तर सांगण्याचा एवढाच उद्देश होता की भक्ती करावी पण त्याचा तो म्हणजे अति हे माजवू नये आणि आपल्या मनापुरती किंवा आपल्या समाधानासाठी ती भक्ती करावी. तर आज तुमच्यासाठी मी रेसिपी घेऊन आले. मार्गशीर्षामध्ये आपण नैवेद्यासाठी काही रेसिपी दाखवणार आहोत. तर मी कोकणातले भोपळ्याचे घारगे आणि एक प्रसिद्ध अशी tandalachi kheer दाखवणार आहे. तसंच आता हिवाळा चालू आहे, थंडी खूप पडलेली आहे, जसं मी आता पायासूप दाखवलं होतं, तर त्या पद्धतीनेच आपल्या कोकणामध्ये कुळथाची एक आमटी केली जाते आणि ती दाखवणार आहे मी. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. आणि आता प्रथम आपण जी tandalachi kheer आहे कोकणातली प्रसिद्ध, तर ती मी दाखवणार आहे. आधी पण मी एकदा दाखवली होती. आपण फक्त 1 चमचा तूप घालायचे, साजूक तूप. आणि हे बासमती तांदूळ घेतले, तांदूळ कोणतेही घेतले तरी चालतील, पण बासमती तांदळाने खिरीला जरा चांगला स्वाद येतो. हे तांदूळ आपण परतून घ्यायचे. तांदूळ छान खरपूस भाजून झालेले आहेत, आपण काढून घेऊया आता.
आणि मिक्सरला याची आता थोडीशी अशी भरडसारखी पावडर जाड करून घेणार आहोत. आपण रव्याची आता खीर करायला घेणार आहोत. असा आपण जाडसर तांदूळ मिक्सरला भरडून काढलेला आहे, तो अगदी जाडा रवा असतो त्या पद्धतीने आपण त्याच्यामध्ये सर्व आता जिन्नस एकत्र टाकून द्यायचे. आता चवीनुसार आपण गूळ घालणार आहोत. 1 वाटी गूळ घेतलाय मी. कोकणातलं म्हटल्यानंतर ओलं खोबरं हवंच. 1 वाटी ओलं खोबरं आहे, वेलची आणि जायफळची पूड आहे, पावडर आहे. 2 चमचे आपण साखर घालणार आहोत. अगदी 2 चिमूट रंग हे घालायचे, हळद बस, जास्त नाही. tandalachi kheer मस्त उकळून झालेली आहे, शिजलाय रवा छान. अगदी 4 माणसांसाठी 1 वाटी आपण फक्त तांदूळ घेतले आणि 4 जणांसाठी अगदी पुरेशी अशी खीर झालेली आहे. आपण आता Bhoplyache Gharge करणार आहोत, म्हणजेच वडे आहेत ते. तांदळाचं पीठ त्याच्यासाठी लागणार आहे. ही जी वाटी आहे त्याच वाटीने हे 2 वाटी तांदळाचं पीठ घेतलंय. 1 वाटी बारीक रवा आहे एकदम, 1 वाटी गव्हाचं पीठ आहे. रव्यामुळे एकदम कुरकुरीतपणा राहतो त्याला, तांदळामुळे रव्यामुळे, गव्हामुळे तर मऊपणा राहील. भोपळा आपण अर्थातच घेतलेला आहे आणि किसून घेतला, असे छोटे तुकडे करायचे आणि मग किसणीने किसून घ्यायचे. शिजवून घ्यायचा नाही आपल्याला भोपळा. आणि नंतर गूळ घेतलाय, आपल्या चवीनुसार जसं गोड जास्त कमी जास्त लागेल त्याप्रमाणे घ्यायचं. थोडंसं चवीनुसार मीठ लागणार आहे, थोडंसं तूप घालणार आहे मी त्याच्यामध्ये. वेलची आहे आणि हळद आहे. आपण पाणी ठेवूया याच्यात. 2 चिमूट पाण्यामध्ये मीठ घालूया. आपण मोदकाला जशी उकड घेतो त्या पद्धतीनेच मी करणार आहे. थोडंसं पाण्यामध्ये तूप घालूया. पीठ छान मऊसूत होतं ते एकदम. अर्धा चमचा आहे. जवळजवळ 1.75 वाटी गूळ घेतलेला आहे मी. जेवढा भोपळा आहे किस तेवढाच मी गूळ घेतलेला आहे. आणि या पाण्यामध्ये आपण आता हा भोपळा शिजवून घेणार आहोत थोडा, आणि खूप काही शिजवत बसायची गरज नाहीये. गूळ छान वितळेपर्यंतच फक्त आपल्याला शिजवायचं आहे. जेवढं तांदळाचं पीठ आहे तेवढंच पाणी घेतलेलं आहे मी. थोडीशी वेलची जायफळची पूड आहे ती घातली आपण त्याच्यात. खूप छान वास येईल आणि चव पण छान लागेल. आता आपण ह्याच्यामध्ये एक एक पिठं घालणार आहोत. त्यापूर्वी आपण गॅस काढून टाकायचंय. जशी आपण तांदळाची उकड घेतो त्याच पद्धतीने मी करणार आहे. तर ही पिठं सर्व घालून आपल्याला व्यवस्थित ढवळून घ्यायचंय. हा बारीक रवा घालते 1 वाटी आणि हे आहे गव्हाचं पीठ 1 वाटी. आणि आता हे छान आपण परतून काढायचंय आणि ह्याचा मस्त गोळा मळून घ्यायचा आहे की आपल्याला वडे करायला एकदम सोपे जातील. सर्व व्यवस्थित ढवळून झालं की आपण एक 5-1 मिनिटं झाकण ठेवून देऊया. किंचित कोमट आहे, खूप गरम नाहीये. थोडासा आपण तेलाचा हे करूया, चपका मारून पीठ मळून घेते व्यवस्थित.
आणि पीठ नरम झालं असं वाटलं तर थोडंसं पीठ गव्हाचं किंवा तांदळाचं ॲड करू शकतो आपण. पण आपला गोळा अतिशय मस्त झालेला आहे म्हणून आपण वडे करायला घेऊया. एका बाजूला आता तेल तापत ठेवलेलं आहे आणि छोटे छोटे गोळे केलेत. प्लास्टिकवर मी करणार आहे, प्लास्टिक ठेवले आणि तांब्याने आपण अगदी सोपी पद्धत पूर्ण जोर द्यायचा की खूप वेळ थापत बसायला लागत नाहीत आपल्याला. इतका छान वडा झालेला आहे बघा. आणि आपण तो तेलात आता सोडणार आहोत. आणि वडा आणि पुरी करताना एकदाच उलटायचा, सतत उलटत बसायचा नाही. बघाल तुम्ही खूप छान फुगतात आहेत. असे लालसर रंगावर आपण मस्त भाजून घ्यायचे ते. आपण आता हे छान काढून घेऊया. खिरी बरोबर चहा बरोबर अतिशय सुंदर लागतात आणि पटकन करू शकतो आपण. बाकीचे पण मी असेच करून घेणार आहे. कोकणातली पारंपरिक रेसिपी भोपळ्याचे घारगे आणि tandalachi kheer आपण दाखवलेली आहे. यंदाच्या मार्गशीर्षातल्या गुरुवारी नक्कीच नैवेद्यासाठी करून बघा. आणि रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.